लाडकी बहीण योजना अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून अखेर आता पूर्ण तयारी झाली असून लाडक्या बहिणींच्या थेट बँक खात्यावरती रक्कम ही हस्तांतरित केली जाणार आहे. आता काही लाडक्या बहिणींना 4500 रुपये आणि काही लाडक्या बहिणींना 3000 रुपये अशा पद्धतीने या ठिकाणी हप्ता वाटप केला जाणार आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींना 4500 रुपये, कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये, तर लक्षपूर्वक पाहत चला. ज्या महिलांच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला नाही अशा महिलांच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये, त्यानंतर जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असताना सुद्धा ज्या महिलांच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झालेला नाही अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 4500 रुपये जमा होणार आहेत. आणि ज्या महिलांच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता या ठिकाणी जमा झाला आहे अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फक्त जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये, म्हणजेच की अशा पद्धतीने 3000 रुपये जमा केले जाणार आहेत. आता त्याचबरोबर या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे आता या ठिकाणी सरकारला मताची गरज आहे, म्हणजेच की लाडक्या बहिणीच्या मताची गरज असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना सरकारच्या माध्यमातून चांगलाच दिलासा मिळणार आहे. आणि लाडक्या बहिणींसाठी सरकारने एका पाठोपाठ एक अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर केले असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर आता सरकारने लाडकी बहीण योजनेची जी पडताळणी सुरू होती ती देखील या ठिकाणी बंद केली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. बऱ्याच लाडक्या बहिणींना असं वाटत होतं की आम्हाला या ठिकाणी अपात्र करण्यामधील, मात्र आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही, कारण की राज्य सरकारने या ठिकाणी लाडकी बहीण योजनेची पडताळणी बंद केली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची चिंता मिटली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे आता राज्य सरकारला देखील या ठिकाणी लाडक्या बहिणींची गरज आहे. लाडक्या बहिणींच्या मताची गरज असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. तर आता नेमका या ठिकाणी जुलै महिन्याचा 13वा हप्ता, ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा केला जाईल आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती अजूनपर्यंत जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला नसेल अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता कधीपर्यंत जमा होईल, सर्व काही महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट पाहण्याचा आपण प्रयत्न करत आहोत, लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना चांगला दिलासा या ठिकाणी मिळण्याची दाट शक्यता आहे, कारण की सरकारला देखील या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या मताची गरज आहे, लाडक्या बहिणींची गरज आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर सर्वात अगोदर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी 13वा हप्ता म्हणजेच की जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा केले जातील. 13वा हप्ता जमा झाले की ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा केले जातील. आणि ज्या महिलांच्या बँक खात्यावरती अजूनपर्यंत जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला नाही अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता लवकरच जून महिन्याचा देखील 12वा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. तर आता सर्वात अगोदर ज्या महिलांच्या बँक खात्यावरती अद्यापही जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला नाही अशा लाडक्या बहिणींना काय करावं लागणार आहे ते आपण आता पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, म्हणजेच की लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असताना सुद्धा ज्या महिलांच्या बँक खात्यावरती अद्यापही जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला नाही अशा लाडक्या बहिणींना या ठिकाणी आता अर्ज करावा लागणार आहे. लक्षपूर्वक पाहत चला, प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. जर तुम्हाला देखील 4500 किंवा 3000 रुपयांचा हप्ता मिळवायचा असेल तर फक्त आता काळजीपूर्वक पाहत चला. आता ज्या महिलांच्या बँक खात्यावरती अजूनपर्यंत जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला नसेल अशा महिलांना आता लवकरच जून महिन्याचा 12वा हप्ता देण्यामध्ये येणार आहे. मात्र त्याकरिता तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. लक्षपूर्वक पाहत चला, या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. एका कुटुंबामध्ये रेशन कार्डवर 2 पेक्षा अधिक लाभार्थी असल्यास तुमचा लाभ या ठिकाणी बंद झाला आहे. म्हणजेच की बहुतांश लाडक्या बहिणींचा लाभ हा बंद झाला असून बहुतांश लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती अजूनपर्यंत 12वा हप्ता हा जमा झालेला नाही. तर अशा महिलांनी काय करायचं आहे, म्हणजेच की ज्या महिलांच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता या ठिकाणी जमा झाला नाही अशा महिलांनी या ठिकाणी आता विनंती अर्ज करायचा आहे. लक्षपूर्वक पाहत चला, अजूनपर्यंत जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला नसेल तर तुम्हाला विनंती अर्ज करायचा आहे. तर आता विनंती अर्ज कुठे करायचा, तर तुमच्या गावातील अंगणवाडी सेविकांकडे जाऊन तुम्ही त्या ठिकाणी विनंती अर्ज या ठिकाणी भरू शकता. म्हणजेच की या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. लक्षपूर्वक पाहत चला, विनंती अर्जाचा तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि तो कुठे भरायचा आहे तर तुमच्या गावातील या ठिकाणी अंगणवाडी सेविकांकडे म्हणजेच की अंगणवाडी ताईंकडे जाऊन तुम्ही या ठिकाणी हा फॉर्म हा अर्ज भरू शकता. अशा प्रकारे तुम्ही जर हा फॉर्म भरला म्हणजेच की अर्ज केला तर तुम्हाला 100% या ठिकाणी जून महिन्याचा 12वा हप्ता दिला जाईल. अशा प्रकारे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. म्हणजेच की जून महिन्याचा 12वा हप्ता ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत मिळाला नाही त्या लाडक्या बहिणींना आता जून महिन्याचा 12वा हप्ता कसा मिळणार हे तर आता तुम्हाला माहीतच झाले आहे. त्यानंतर आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता नेमका तुमच्या बँक खात्यावरती कधीपर्यंत जमा होणार आहे ते आपण आता सविस्तर पाहूयात. लक्षपूर्वक पाहत चला. आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका समोर आल्या असल्यामुळे लाडक्या बहिणींना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे आणि त्याचबरोबर आता रक्षाबंधनचा देखील सण असल्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना आता चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळण्याची दाट शक्यता आहे. आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा या ठिकाणी चिंता करण्याची गरज नाही. आता सर्वात अगोदर तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे म्हणजेच की 13व्या हप्त्याचे 1500 रुपये आता सर्वात अगोदर वर्ग केले जातील. आता राज्य सरकारने जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो वाटप करण्यासाठी 3 जारच्या माध्यमातून निधी हा मंजूर केला आहे. सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. पहिल्या जारच्या माध्यमातून 2984 कोटी, दुसरा जार निर्गमित झाला होता त्यामध्ये 335 कोटी आणि तिसऱ्या जार म्हणजेच की तिसरा जार देखील या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून निर्गमित करण्यामध्ये आलेला होता, त्यामध्ये 410 कोटी. म्हणजेच की यांची जर बेरीज केली तर साधारणतः 3730 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून वर्ग करण्यामध्ये आला असून हा निधी आता जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यापोटी राज्यातील सर्व पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. आणि आता जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो कधी मिळणार आहे लक्षपूर्वक पाहत चला. आता समोर आलेल्या माहितीनुसार जुलै महिन्याचा 13वा हप्ता वाटप करण्यासाठी राज्य सरकारने पूर्ण तयारी केली आहे. जेवढा निधी लागणार होता तो मंजूर झाला आहे. तब्बल 3730 कोटींचा निधी आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हस्तांतरित केला जाणार आहे. DBT अंतर्गत ही रक्कम थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. आता नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधीपासून वाटप होणार तर समोर आलेल्या माहितीनुसार येत्या काही तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा झाले अशा प्रकारचा मॅसेज येणार आहे. तरी साधारणतः 1 ते 2 दिवसामध्ये राज्यभरातील सर्व पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता वाटप करण्यास सुरुवात होणार आहे आणि सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 9 ऑगस्टपर्यंत या ठिकाणी हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे.
1 ते 2 दिवसामध्ये हप्ता वाटप केला जाणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. पुन्हा एकदा सांगत आहे, जुलै महिन्याचा 13वा हप्ता आता थेट तुमच्या बँक खात्यावरती येत्या 1 ते 2 दिवसामध्ये जमा होण्याची प्रक्रिया सुरू होणार असून 9 ऑगस्टपर्यंत सर्वच पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होतील. कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून तब्बल 3730 कोटी रुपयांचा निधी हा आता मंजूर झाला आहे. त्यानंतर आता म्हणजेच की आता सर्वच लाडक्या बहिणींना या ठिकाणी समजले आहे की नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा कधी मिळणार हे आता सर्वांनाच माहीत झाले आहे. त्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता लगेच वाटप केला जाणार का असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. तर आता नेमका ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार ते आपण आता पाहण्याचा प्रयत्न करू, लक्षपूर्वक पाहत चला. तर एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या तरी आता जुलै महिन्याचाच 13वा हप्ता वाटप केला जाणार अशी अधिकृत माहिती समोर आली आहे आणि न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून देखील या ठिकाणी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. ती म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता आता लगेच वाटप केला जाऊ शकतो. याचे दोन कारणे आपल्याला समोर आले आहेत, लक्षपूर्वक पाहत चला. आता यामध्ये पहिलं महत्त्वाचं कोणतं कारण आहे या ठिकाणी पाहू शकता. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका समोर आले असल्यामुळे राज्य सरकारला लाडक्या बहिणींच्या मताची गरज असल्यामुळे आता राज्य सरकार लाडक्या बहिणींना या ठिकाणी चांगलाच दिलासा देण्याची शक्यता असल्यामुळे जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासोबत ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता या ठिकाणी सोबतच जमा होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच की स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका समोर आल्या असल्यामुळे राज्य सरकारला मतांची गरज आहे, लाडक्या बहिणींची गरज आहे आणि याच कारणामुळे जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासोबत ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता हा एकत्र वाटप केला जाऊ शकतो अशा प्रकारची महत्त्वाची बातमी समोर आली आहे. म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये एकत्रित जमा होण्याची दाट शक्यता आहे. आणि ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता लवकर मिळण्याचं अजून एक महत्त्वाचं कारण कोणतं आहे तर ते म्हणजे या ठिकाणी ऑगस्ट महिना सुरू असल्यामुळे ऑगस्ट महिन्यातच ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा दिला जाऊ शकतो. आणि अजून एक महत्त्वाचं कारण समोर आलं आहे ते म्हणजेच की रक्षाबंधनचा सण आहे आणि रक्षाबंधनचं गिफ्ट या ठिकाणी देण्यासाठी राज्य सरकार ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता हा जाहीर करू शकते अशा प्रकारे या ठिकाणी माहिती समोर आली आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून जी माहिती समोर येत आहे त्या माहितीनुसार 9 ऑगस्टपर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 13व्या हप्त्याचे म्हणजेच की जुलैच्या 13व्या हप्त्याचे 1500 आणि ऑगस्टच्या 14व्या हप्त्याचे 1500 म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये 9 ऑगस्टपर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्याची दाट शक्यता आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12वा हप्ता या ठिकाणी मिळाला नव्हता अशा महिलांच्या बँक खात्यावरती 4500 रुपये जमा होतील अशा प्रकारची देखील या ठिकाणी माहिती समोर आली आहे. मात्र सध्या तरी जी अधिकृत माहिती समोर आली आहे त्यानुसार फक्त जुलै महिन्याचाच 13वा हप्ता हा वाटप केला जाईल अशी माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका असल्यामुळे आणि रक्षाबंधनचा सण असल्यामुळे दोन्ही हप्ते म्हणजेच की जुलैचा आणि ऑगस्ट महिन्याचा या ठिकाणी हप्ता एकत्र दिला जाऊ शकतो अशी देखील माहिती समोर आली आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर 9 ऑगस्टपर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता, ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा जमा होण्याची दाट शक्यता आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना 12वा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये आलेला नव्हता म्हणजेच की पात्र असून सुद्धा ज्या महिलांच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा झाला नव्हता अशा महिलांच्या बँक खात्यावरती 12व्या हप्त्याचे 1500 रुपये, 13व्या हप्त्याचे 1500 आणि 14व्या हप्त्याचे 1500 रुपये म्हणजेच की साधारणतः 4500 रुपये अशी रक्कम ही जमा केली जाईल. अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली होती. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. जर तुम्ही एक चूक केली तर या ठिकाणी तुमची मोठी फसवणूक देखील होऊ शकते. लक्षपूर्वक पाहत चला, सोप्या भाषेमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, लक्षपूर्वक पाहत चला. तर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी बातमी समोर आली आहे. जर तुम्ही एक चूक केली तर या ठिकाणी तुमची मोठी फसवणूक देखील या ठिकाणी होऊ शकते. तर आता बातमी काय आहे या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. लाडकी बहीण योजनेची बनावट वेबसाईट आणि लिंक या ठिकाणी व्हायरल होत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना वेळीच सावध होण्याचे या ठिकाणी आव्हान केले जात आहे, नाहीतर या ठिकाणी मोठा फटका किंवा फसवणूक होण्याची दाट शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेच्या नावाने बनावट वेबसाईट आणि लिंक या ठिकाणी शेअर होत असल्याचं पुढे आले आहे, निदर्शनास आलं आहे. या लिंक सोशल मीडियावरती सध्या व्हायरल होत असल्यास देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. जर तुम्ही बनावट, फ्रॉड किंवा स्कॅम असणाऱ्या लिंकवरती क्लिक केले तर या ठिकाणी तुमची फसवणूक होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे अशा लिंकला बळी पडू नका, अशा लिंकवरती या ठिकाणी क्लिक करू नका असे आवाहन या ठिकाणी केले जात आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनल देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.